व्यवस्थित धरा, व्यवस्थित धरा. बापरे, व्यवस्थित धरा भैया.
हा, काय नाही, पिशवी घ्या ना.
पिशवी काय आता काय नाही.
कसे?
थांबा मामा, इथं काय घ्या ना, व्हिडिओ पाठवा सांगितलं. तर तुम्ही भ्या ना, तुम्ही भ्यायला तर आम्ही तर एक तर मला पहिला आहे बीपीचा त्रास आहे. हो.
इथं मी बसलो, तू सांग तुझं बीपी.
हा, मला बी होई ना बाबा. आला अटॅक बिटॅक.
त्याच बॉक्स मध्ये असेल.
Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. गेल्या 3-4 दिवसापासून बीडच्या शासकीय नर्सिंग महाविद्यालय जे आहे त्या महाविद्यालयाचे जे काही वसतिगृह आहे ते वसतिगृह गेल्या अनेक दिवसापासून बंद होतं. तर गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणी समस्या आहेत. आता या ठिकाणी मुली पण आहेत, विद्यार्थिनी पण पालकांनी ठेवल्यात. मात्र आता या ठिकाणी साप पाहायला मिळतोय. या परिसरामध्ये बघितलं गेलं तर हा साप आत्ता एका मुलीला दिसला आणि ती मुलगी बेशुद्ध झाली. बेशुद्ध झाल्यानंतर तिला तात्काळ दवाखान्यात ॲडमिट केलं आहे. मात्र हे जे काही साप आहे तो शासकीय वसतिगृह जे आहे मुलींचं त्या ठिकाणी होता. सर्पमित्राच्या सहकार्यानं हा साप आता रेस्क्यू केला आहे, त्याला जीवदान दिलं आहे. मात्र आपण पाहिले गेलं तर हे शासकीय नर्सिंग महाविद्यालय जे आहे हे वसतिगृह आहे आणि या वसतिगृहामध्ये दुपारी साप निघाल्यानं या ठिकाणी मुली राहत आहेत. मात्र त्यांचं जे काही आरोग्य आहे, त्यांची काही सुरक्षा आहे ती मात्र शासन, प्रशासन आणि जिल्हा रुग्णालय प्रशासनानं नक्कीच घेतली गेली पाहिजे. ही ज्यावेळेस घटना माहिती देण्यात आली त्यावेळेस कॉलेजच्या प्राचार्य आहेत, उपप्राचार्य आहेत, मेट्रन आहेत, ह्यासुद्धा या ठिकाणी आल्या होत्या. आज रविवार आहे. रविवार असल्यामुळं जे काही विद्यार्थी आहेत ते वरी होते, काही विद्यार्थी खाली होत्या. तर त्यांना हा साप दिसल्यानंतर आता तो सर्पमित्राच्या मदतीनं हा साप पकडण्यात यश आलं आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी सर्पमित्र आहेत आणि त्यांच्या हातामध्ये आता आहे हा रिसीव्ह केलेला साप आहे. मात्र ही जी काही वसतिगृह आहे ते प्रचंड मोठ्या प्रमाणावर घाणीमध्ये आणि अस्वच्छतेमध्ये सध्या तरी पाहायला मिळते आणि तेवढ्यात हा साप निघाल्यानं अतिशय या ठिकाणचं वातावरण सध्याला भयभीत झालेलं पाहायला मिळतं आहे.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
चक्कर आ गई मैडम, ध्यान क्या है छोड़ दी.
मेरे को डर लगा था, मम्मी आगे से क्या हो गया ऐसा, पूरा बर्फ की जैसी ठंडी गार हो गई। ठंडी भी करी।
आता ठीक आहे ना?
असं मलमल कर रहा करके बोल रही ना फिर।
आता काही होईल का?
आवाज भी देने की थोड़ी नहीं।
चावतो ना, चावतो, पण तो विषारी नसतो एवढं. पण आता असं नसतं थोडं चावतो. असं थोडी आहे की विषारी.
ऐसा होता अच्छी है, देखने में नहीं है ना उसको, तो देखने की वजह से वैसा हो गया उसको। मैं थोड़ी अल्लाह का शुक्र है, जान बची उसकी। वो काटने से तो वो देखते से काट इंसान जगह तक मर जाता ना वो। इतनी चीज देखने से।
मम्मी है ना?
वहाँ से आ रही नहीं थी, पूछो ना तुम वहाँ पे इतने सब जन आए थे ना, सब उसको पकड़ के बाहर लाए। आ रही नहीं थी कि नहीं आती है मेरे पास में। वहाँ से बाहर भी निकल रही नहीं थी। हम चार पाँच जन पकड़ के सब बाहर निकल गए।